तुम्ही गोवर किंवा मीझल्सचं नाव ऐकलं असेलच. मुलांना यापासून वाचवणं गरजेचं आहे. आज मी डॉक्टर खुशबू सांगणार आहे की हा आजार ओळखायचा कसा आणि बचाव कसा करायचा. सगळ्यात आधी हे माहीत करून घेणं आवश्यक आहे की Measles म्हणजेच गोवरची लस उपलब्ध आहे, जी मुलांना आवर्जून दिली पाहिजे. माहिती आहे, गोवर किंवा Measles खूप वेगाने पसरणारा आजार आहे. हा स्पर्श केल्याने किंवा हवेतून पसरतो. कोणतीही संसर्गजन्य व्यक्ती शिंकली किंवा खोकली, यात त्याच्या नाकातून किंवा तोंडातून निघालेल्या संक्रमित लाळेचे थेंब हवेत राहतात. आता जशी कोणती निरोगी व्यक्ती त्या हवेच्या संपर्कात येईल, ती या आजाराची शिकार होण्याची जास्त शक्यता आहे. अशाच प्रकारे जर तुम्ही कोणत्या संक्रमित व्यक्ती किंवा जागेला स्पर्श केल्यावर तेच हात आपल्या डोळे, तोंड किंवा नाकाला लावल्यावर गोवर होऊ शकते. गोवर किंवा मीझल्सची लागण झाल्यानंतर त्याची लक्षणे दहा ते चौदा दिवसांच्या आतमध्ये दिसायला लागतात. जर गळा आणि मानेवर फोड दिसू लागले तर गोवर असू शकते. याच्या इतर लक्षणांमध्ये ताप, वाहते नाक, खोकला, डोळ्यातून येणारे पाणी आणि गालावर पांढरे डागही समाविष्ट आहेत. Measles किंवा गोवरावर योग्य उपचार न झाल्यास ते जीवघेणे ठरू शकते. याच्यामुळे डोळ्यांची चमक जाऊ शकते. मुलांमध्ये encephalitis म्हणजे मेंदूला सूज येण्याची समस्या असू शकते. गंभीर अतिसार आणि उलट्या होऊ शकतात. कानाला समस्या येऊ शकतात. न्यूमोनियासुद्धा होऊ शकतो. गोवर किंवा मीझल्सचा असा एक उपचार नाही. यासाठी आवश्यक आहे डॉक्टरांचे सगळे सल्ले ऐकणं आणि वेळेवर औषध घेणं. सोबतच मुलाला भरपूर पाणी पाजत राहा, पौष्टिक जेवण भरवत राहा. लक्षात असू द्या, गोवरापासून बचावासाठी सर्वात परिणामकारक पर्याय आहे लस घेणं. महत्त्वाची गोष्ट, डॉक्टरांनी जेवढ्या लसी सांगितल्या आहेत त्यापैकी एकही चुकता नये. जर अजूनही तुमच्या मुलाला गोवरची किंवा मीझल्सची लस दिली नसेल तर ती लवकरात लवकर द्या.